नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त दोनशे पन्नास गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दोनशे पन्नास गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा एक वीस गाडी आवक आज वाढलेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे जाणून घेऊया. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो हण्या गरवा बाजारभाव आहे गरवा कांद्याचा, तो पस्तीस रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. तेहतीस रुपयापासून ते पस्तीस रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेले आहेत. सरासरी एक नंबर जो बाजारभाव गरवा कांद्याचा तीस रुपयापासून ते तेहतीस रुपयापर्यंत दरम्यान आज विकला गेलेला आहे. आणि पुन्हा फुरसुंगी आज अठ्ठावीसपासून ते तेहतीस रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. आणि लाल कांदा जो आहे तो विकला गेलेला आहे सत्तावीस रुपयापासून ते एकोणतीस रुपयापर्यंत आज सरासरी बाजारभाव चांगला निघालेला आहे. आणि काय कालच्या तुलनेने आज सरासरी मार्केट जो जास्त वक्कल आहे ते अठ्ठावीस एकोणतीस विकले गेलेले आहेत. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तर पंचवीसपासून तेवीस रुपयाच्या दरम्यान विकले गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टीसुद्धा आज चांगली मागणी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला दिसलेली आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. अजून एक गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्रीसाठी आणायचा असेल, नवीन शेतकरी आहात, त्यांना कुठल्या गोष्टीची माहिती नसेल तर आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. कोणत्या कोणाकडे माल टाकायचा सर्व गोष्टीबद्दल मार्गदर्शन तुम्हाला व्यवस्थितरित्या केलं जाईल. आणि तुम्हाला जे काही सोलापूर मार्केटचं जे काही म कांद्याचे लिलाव आहे त्याबद्दलसुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.